नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण संतांच्या अभंगातून जीवनाचे सखोल अर्थ शोधतो. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक गहन आणि प्रेरणादायी अभंग ऐकणार आहोत. जो येऊ द्या जे काही व्यस करासा, आतून बाहेर ओझेचा घास, जो यावे तो हाताचे रिता नाही, कधीतरी काही द्यावे काही घ्यावे, तुका म्हणे उद्या लावीन मनेरा, जे हे दारोदारा भोवती फेरा. हा अभंग ऐकताच मनात एक अनोखी शांती आणि विचारांचा प्रवाह निर्माण होतो. या अभंगाचा अर्थ, त्यामागील तत्त्वज्ञान आणि आपल्या जीवनात त्याची उपयुक्तता समजून घेऊया. संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायाचे थोर संत. त्यांचे अभंग म्हणजे भक्ती, वैराग्य आणि जीवनाच्या सत्यांचा खजिना. हा अभंग त्यांच्या विश्वासाचा आणि समर्पणाचा एक सुंदर नमुना आहे. येऊ द्या जी काही व्यस करास, या पहिल्या ओळी तुकाराम महाराज सांगतात की जीवनात काही येवो, मग ती संकट असो, आव्हान असो किंवा सुखाचे क्षण, सर्व काही स्वीकारा. आतून बाहेर ओझेचा घास याचा अर्थ प्रत्येक अनुभव हा आत्म्याला जागृत करणार आहे. जसा वजनाचा झटका जो आपल्या अंतर्मनापासून बाह्य जगापर्यंत प्रभावित करतो. हा विचार किती गहन आहे. यामागे आपण नेहमी सुखाच्या मागे धावतो पण संकटांना टाळतो. पण तुकाराम महाराज म्हणतात, प्रत्येक गोष्ट ही परमेश्वराची देण आहे, ती स्वीकारली की आपण खऱ्या अर्थाने मुक्त होतो. आता या प्रत्येक ओळीचा आपण अर्थ समजून घेऊया. येऊ द्या जी काही व्यस करास, आतून बाहेर विजेचा घास. व्यस करास म्हणजे जीवनातील अनपेक्षित घटना, संकट किंवा बदल. तुकाराम महाराज म्हणतात, काही येवो त्याला सामोरं जा. यात त्यांचा परमेश्वरावरील अढळ विश्वास दिसतो. ओझेचा घास ही संकल्पना सांगते की प्रत्येक अनुभवात एक ऊर्जा आहे जी आपल्याला आतून बाहेर बदलते, मग ती दुःखाची वेदना असो किंवा सुखाची लहर. प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकवते की आणि प्रबुद्ध करते. जो यावे तो हाताचे रिता नाही, कधीतरी काही द्यावे घ्यावे. ही ओळ खूप सुंदर आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जो कोणी तुमच्या आयुष्यात येतो, मग मित्र असो, नातेवाईक किंवा अनोळखी व्यक्ती, तो काही रिकाम्या हाताने येत नाही. प्रत्येकजण काहीतरी घेऊन येतो. प्रेम, शिकवण, अनुभव. आणि त्याचप्रमाणे आपणही त्यांना काहीतरी द्यावं. करुणा, प्रेम किंवा आधार. हा देण्याघेण्याचा संतुलनाचा नियम आहे जो जीवनाला अर्थ देतो. तुका म्हणे उद्या लावीन मनेरा, जे हे दारोदार भोवती फिरा. यात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणून संबोधतात आणि सांगतात की उद्या ते आपलं मन विठ्ठलाच्या भक्तीत रंगवतील. मनेरा म्हणजे मन आणि दारोदारी भोवती फिरा याचा अर्थ जोपर्यंत आपण या संसारात भटकतो तोपर्यंत आपले ध्येय विठ्ठलाच्या चरणी समर्पित राहणं हेच आहे. हा संसार एक प्रवास आहे आणि या प्रवासात भक्ती हाच खरा आधार आहे.
हा अभंग आपल्याला शिकवतो, पहिली गोष्ट जीवनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला स्वीकारण्याची ताकद, दुसरी गोष्ट अनुभवातून शिकण्याची वृत्ती आणि तिसरी म्हणजे मन नेहमी परमेश्वराच्या भक्तीत रंगवणं. आजच्या काळात आपण तणाव, चिंता आणि अनिश्चिततेने ग्रस्त असतो, पण तुकाराम महाराजांचा हा संदेश आपल्याला सांगतो की प्रत्येक संकटात एक संधी आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्रसंग आपल्याला काहीतरी शिकवतो आणि जर आपण आपलं मन विठ्ठलाच्या चरणी लावलं तर कोणतंही संकट आपल्याला डगमगू शकत नाही. मित्रांनो, हा अभंग आपल्याला प्रत्येक जीवनात लागू होतो. तुम्ही आज कशाला सामोरं जातात, एखादी अडचण किंवा आनंदाचा क्षण, तुकाराम महाराजांचा हा संदेश आठवा आणि सर्व काही स्वीकारा जो आपलं मन विठ्ठलाच्या भक्तीत आहे. चला एक छोटासा प्रयोग करूया. आज आपण रात्री झोपण्यापूर्वी हा अभंग पुन्हा एकदा ऐकूया आणि स्वतःला विचारा, मी आज काय शिकलो, कोण माझ्या आयुष्यात आला आणि त्यांनी मला काय दिलं आणि मी कोणाला काय दिलं. हा प्रश्न तुमच्या कमेंट्समध्ये आमच्यासोबत शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तुम्हाला आणखी कोणता अभंग ऐकायचा आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय हरी विठ्ठल.